फडताळात एक गाठोडे आहे फडताळात एक गाठोडे आहे त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे कुंच्या टोपडी शेलेशाली त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी नारळी पदर जरी चौकडी रंग तिचा धाणी माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती पैठणीच्या अवतीभवती दरवळणारा सूक्ष्मवास अनोळखीची जाणीव गुढ आहे त्यास धूर कापूर उदबत्यातून जळत गेले किती श्रावण धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण पैठणीने जपले एक तन एक मन माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली शेवंतीची चमेलीची आरास पद्र आडून हसली वर्षामागून वर्षे गेली संसाराचा सराव झाला नवा कोरा कडक पोत एक मऊ पणाल्याला पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले अहेवपणी मरण आले आजीचे माझ्या सोने झाले कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून मधली वर्षे गळून पडतात कालपटाचा जुळतो धागा पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझ्या कुशल सांगा